तर आमच्याकडे एकही माणूस आला नाही यांचा मदतीसाठी, कॉर्पोरेशनचा सुद्धा आणि कुठलाच नाही.
नेमकी समस्या?
आमच्या इकडे भरपूर साऱ्या सोसायटीज आहेत, जे कोणी येतो नेता तो इकडे येतो फक्त आणि सगळे निघून जातात तिथून. आता ते म्हणतात आम्ही रात्री आलो, आता रात्रभर आम्ही तिथेच बसू का? कुठे झोपणार आम्ही पाणी असताना तिथे? तर आमच्या सोसायटीमध्ये पूर्ण खालपर्यंत पाणी भरलं होतं. सामान जेव्हा आम्ही सगळ्यांनी बाहेर काढलं, गाड्या बाहेर काढल्या, सगळं आम्ही काढलं, एक माणूस आला नाही तिथे सोसायटीमध्ये. आमच्याकडे का दुर्लक्ष केलं जातं तिकडे? इथं तीन चार लेन आहेत पूर्णपणे निंबजनगरपर्यंत, तिकडे येतच नाही, फक्त इकडेच येतात सगळे आणि निघून, निघून जातात. मदतीला पण फक्त सगळे इकडे आले, एन डी आर एफ वाले, हे त्यानंतर त्यांचे जे मिलिटरीवाले सगळे इकडे आले, तिकडे एक माणूस नाही आला. का नाही आला?
तुम्ही त्यांना विचारला का या संदर्भात, काय त्यांनी उत्तर दिलं?
त्यांनी उत्तर दिलं की आम्ही संध्याकाळी सहा सात वाजता आलो होतो. सहा सात वाजता तिथं आम्ही बसून राहणार का यांच्यासाठी? पण आले जरी असतील पण आम्ही तिथे बसून राहणार का सहा सात वाजता रात्री? लाईट नाही काही नाही, तर लोक आपल्या नातेवाईकांकडे नाही जाणार.